हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी करणार आहे बटाट्याचे भजी आणि तुम्हाला सगळ्यांना पहिल्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर त्यासाठी मी आता इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. एक बटाटा सालून घेतला आहे, त्याला कट करायचा आहे. लाल मिरची पावडर आणि एक आपलं हे चिली फ्लेक्स, ओवा थोडासा आणि जिरेपूड, थोडीशी कोथिंबीर. आता आपण इथे आपल्या बटाट्याच्या गोल गोल चकत्या करून घेऊयात. गाईज, माझा ओटा खूप छोटा आहे ना, त्यामुळे इकडे इकडे अशा वस्तू होतात आणि सगळं पूर्ण असं ठेवता येत नाहीये, म्हणून तुम्हाला असं दाखवावं लागतंय हातात घेऊन. आता मी बटाट्याच्या गोल गोल स्लाइस करून घेते. पटकन होता त्याच्यावरती. बटाटा सालून धुवून घेतला होता मी. हे पहा, आता त्याच्या गोल गोल अशा चकत्या केल्या त्या. आता मी इथे गॅस चालू करते आणि तेल तापायला ठेवते. तेल तापेपर्यंत मी इथे बेसन तयार करून घेते. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. ओवा असा हातावर थोडासा क्रश करून असं, म्हणजे त्याचा वास येतो, तो घातलाय. दिसत नसेल तुम्हाला, दिसतंय. जिरेपूड थोडीशी, चिली फ्लेक्स थोडेसे, मिरची पावडर थोडीशी, जसं तुम्ही तिखट खाता त्याप्रमाणे, आणि थोडीशी कोथिंबीर. तर आपण हे सगळं मिक्स करून घेऊ आणि याचं पीठ तयार करून घेऊ. आमच्या इकडे पाऊस आहे थोडा थोडा गाईज.
तुमच्याकडे आहे का पाऊस? छान असे पीठ आपण करून घेऊ. तोपर्यंत आपल्या इथे तेल पण तापतंय. श्रावणामध्ये अशा चटपटीत वस्तू खायला बरं वाटतं. हे पहा आपले पीठ. आता आपण भजी घालून घेऊ. पीठ तेल तापले का नाही आपण पहिले बघून घेऊ. तेल आपलं तापलं आहे. छान असे आपण असे बटाट्याचे काप त्यात बुडवून घेऊया असं व्यवस्थित. तुम्हाला पाऊस दाखवते गाईज मी. खूप नाही येते, थोडा थोडा येतोय. हे पहा, दिसतोय का? असं वातावरण झालंय आमच्याकडे पावसाचं. आणि आपले भजी दाखवते तुम्हाला बटाट्याचे कसे फुलले पहा. आता आपण त्याला पलटी करून घेऊ.
बाहेर पाऊस येतो गाईज आणि इकडे गरम होतंय. छान लागतात बटाट्याची भजी. कुरकुरीत. श्रावण महिना महिना आला की आपल्याला कसं नैवेद्य दाखवायला लागतो. मग कधी मिरचीचे भजी, कधी कांदा भजी, तर कधी आपण बटाट्याचे भजी करू. झाले आहेत आपले भजी तळून, आता आपण काढून घेऊयात. छान असं तेल निथळून घ्यायचं आहे. घोसाळ्याचे भजी, मिरचीचे, कांद्याचे, बटाट्याचे, भरपूर प्रकारचे भजी होतात. तुम्हाला कुठल्या भजीची रेसिपी हवी ते मला नक्कीच सांगा. गाईज, आपले भजी तुम्हाला वाटत असेल की मी त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ नाही घातलं तर कुरकुरीत कसे होतील, तर मी तुम्हाला त्याचा आवाज ऐकवते भजीचा. हे पहा, फक्त डाळीच्या पिठाचे भजी के भजी केले ते मी, एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. हे पहा, गरम आहे, नाही तर मी तुम्हाला तोडून दाखवलं असते, पण तुम्हाला आवाज तर नक्कीच येत असेल, असं कुरकुरीत एकदम. हे पहा, आता मी तुम्हाला आहे ना, तुम्ही ते सॉस सोबत खा, जेवणासोबत खा. सॉरी, असे कुरकुरीत झाले ते आपले भजी. छान आहे, या खायला. माझ्या रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. बाय.